ऑगस्ट एकतीस ते दोन ऑगस्टपर्यंत ज्येष्ठा गौरी महालक्ष्मी आगमनानिमित्त सर्व महाराष्ट्रात थाटात घरोघरी स्थापना करण्यात येते. याची पुरातन कथानुसार असुराच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रियांनी श्री महालक्ष्मी गौरीला शरण गेल्या. त्यांनी आपले सहभाग्य अक्षय करण्याविषयी तिची प्रार्थना केली. महालक्ष्मी गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुराचा संहार करून शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना आणि पृथ्वीतील प्राण्यांना सुखी केले. म्हणून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी भारतीय संस्कृतीनुसार सर्व स्त्रिया ज्येष्ठ गौरी हे व्रत पूजा अर्चना करून महाप्रसादाचे आयोजन करतात. पाहुया कारंजातील विविध ठिकाणाची ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीची साज सजावट. काही दृश्य पाहुया. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, कारंजा.
आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली.